Tu Astis Tar भाग नऊ. कार्तिक गरम चहा घेऊन सुप्रियाच्या बाजूला येऊन बसतो आणि तिला चहा देतो. ती आज शांत असते. तिच्या चेहऱ्यावर स्मित असतं. ती कार्तिककडे बघते पण काहीच बोलत नाही. कार्तिक चहाचा एक सिप घेऊन तिला विचारतो, कसं वाटतंय तुला इथे? सुप्रियाला शब्द सुचत नसतात. थोडा वेळ ती तशीच शांत राहून मग बोलायला लागते. एक महिना आधी मी इथे यू एस एमध्ये होते. माझं अगदी मस्त सुरू होतं. खूप काही प्लॅन्स नव्हते माझे आयुष्यात, पण बरं होतं सगळं. पण जेव्हा आईचा कॉल यायचा आणि जाणवायचं की तिला माझी गरज आहे, तेव्हा मी हताश होऊन जायचे. कारण मी इतके वर्ष बाहेर राहत होते. तुम्ही तिथे वेळ घालवता, रुळता आणि अचानक परत दुसरीकडे जायच्या विचाराने पण भीती वाटायला लागते. इथे आली तेव्हा पण सुरुवातीला काही दिवस मी इथे काय करत आहे असं मला झालेलं. आणि बघ, आजचा दिवस आहे. मी तुला एक्सप्लेन पण नाही करू शकत इतका आनंद मला कधीतरी लहानपणी फील झाला असेल, जो आज होतोय. आज आपण इथे आहोत यावर विश्वास नाही बसत आहे माझा. I am absolutely happy at this moment. Thanks to you Kartik. Kartik हसून कॉम्प्लिमेंट्स घेतो. सुप्रिया बोलते, पण मला नेहमी अशी भीती वाटत आली आहे की मी जेव्हा पण खूप खुश असते तेव्हा नेमकं काहीतरी असं होतं की सगळं बदलून जातं. तिच्या डोळ्यात पाणी येतं. कार्तिक तिच्या पाठीवर हात ठेवतो. सुप्रिया विषय बदलते. माझं राहू दे, तू सांग, तुला कसं वाटतं इथे? कार्तिक हसतो आणि थोडा वेळ थांबून तिला सांगतो, आपण लहान असताना इथे आलो होतो. तुला आठवत असेल तर दुसरीमध्ये होतो. त्यानंतर हे मंदिर, हा परिसर मला स्वप्नात दिसायचा. तुझा विश्वास आहे की नाही माहीत नाही, पण मी डेस्टिनीवर बिलीव्ह करतो. आपण इथे असे भेटणारच होतो. सुप्रिया आश्चर्यचकित होते, पण ती चेहऱ्यावरचे भाव लपवते आणि त्याला काही सांगत नाही. सुप्रिया त्याला शूटबद्दल विचारायला लागते. तू या लहान मुलांसोबत आज काय शूट केलंस? आणि तू या लहान मुलांना घेऊनच पिक्चर बनवतोस का? कार्तिक हसतो. नाही नाही, हा माझा पिक्चरचा ड्रीम सिक्वेन्स आहे. त्यामुळे मी हा कॅमेरा वापरतो. अगदी छोटासा भाग आहे माझ्या फिल्मचा, पण खूप महत्त्वाचा. सुप्रिया खूप मन लावून सगळं ऐकत असते. ती मध्येच त्याला विचारते, कुठला स्टुडिओ प्रोड्यूस करतो तुझी फिल्म? कार्तिक एकदम सावध होतो आणि बोलतो, शेट्टी फिल्म्स. एक स्वतंत्र फिल्म प्रोडक्शन हाऊस आहे. त्यांनी आता एक मूवी शूट केलाय आपल्या इथेच.
त्याला त्यांनी काम केलेल्या प्रोड्युसरचे नाव तेव्हा आठवतं आणि तो तेच नाव तिला सांगून देतो. परत खोटं बोलल्याचं दडपण त्याच्यावर येतं. कार्तिक लगेच उठून पुढचे प्रश्न विचारायच्या आत परत मुलांना घेऊन शूट करायला लागतो. तो इतक्या इंटरेस्टने शूट करत असतो आणि सुप्रिया पण त्याला मदत करायला लागते. ती त्याला बोलते, मला पण तुझ्या टीममध्ये काम करायचंय, तू मला पण काही काम देशील जर तुला चालेल तर. कार्तिक खुश होतो आणि मला आवडेल असं बोलून तो तिला काय सीन शूट करतोय हे सांगायला लागतो. ती त्याला इंटरेस्टने सगळं सांगताना बघत असते, पण तो काय सांगतोय याच्याकडे तिचं लक्ष नसतं. ती त्याच्या डोळ्यात हरवून गेली असते. कार्तिक नेहमीप्रमाणे शोरूमच्या काममध्ये व्यस्त असतो. आज गर्दी थोडी जास्त असते. त्याला जेवायला पण फुरसत मिळत नाही. सकाळपासून तो काम करून थकून गेला असतो. त्याला सुप्रियाचा कॉल येतो. ती विचारते, काय करतोयस? कार्तिक तिला सांगतो, आज खूप काम आहे, अजून बरंच बाकी आहे, दोन हेल्पर्स पण आज आले नाही आहेत, आपण नंतर बोलूया का? सुप्रिया थोडी नाराज होते. हो चालेल बोलून ती फोन कट करते. कार्तिकला पण वाईट वाटतं आणि तो परत कामात बिझी होतो. सुप्रियाला कंटाळा येत असतो, करायला काहीच नसतं. थोड्या वेळाने तिची आई येऊन तिला सांगते, सुप्रिया आम्ही जरा नागपूरला जाऊन येतोय. सुप्रियाला कळत नाही काय झालंय. असं अचानक कसं काय जातेस, सगळं ठीक आहे ना? अगं ती माझी मावशी आहे ना, तिची तब्येत ठीक नाही आहे, तिला जाऊन भेटून येते. आठवण काढत असते ती सारखी, भेटून येते तिला एकदा. तू चलतेस का की थांबते घरीच? आई विचारते. सुप्रियाची अजिबात इच्छा नसते कुठे जायची. तू ये जाऊन, आणि कधी परत आणि कधीपर्यंत याल तुम्ही? रात्री उशीर होईल, मी कॉल करील तुला निघालो की, असं बोलून तिची आई तयारी करायला लागते. सुप्रियाला आतून एकदम आनंद होतो. ती पहिले कार्तिकला कॉल करते. तो कॉल उचलत नाही. ती परत कॉल करते. सुप्रियाची आई सारखी न जाण्यासाठी कारण शोधत असते. तिचा तो स्वभावच असतो. तिच्या या स्वभावाची तिच्या वडिलांना इतकी सवय झाली असते की ते कुठे पण जायचं असेल की सगळ्यात पहिले तयार होऊन वाट बघायचे आणि बरेचदा तिची आई जायचं कॅन्सल करून टाकायची. मग ते न चिडता स्वतः बाहेर फिरायला निघून जात असत. सुप्रिया आता तिच्या आईचा मूड सांभाळत तिला जाण्यासाठी प्रोत्साहित करत होती. अगं तुला जायलाच पाहिजे, आजकाल सांगता नाही येत कोणाचा कुठला दिवस शेवटचा असेल. पण तिची आई काहीतरी कारण सांगून जायचं टाळत असते.
हो, पण ऊन किती आहे बाहेर आणि तिथे तर किती ऊन असेल. सुप्रिया अजून प्रयत्न करते. अगं तुझ्यासाठी तिने किती कष्ट सोसले आहेत लहान असताना, आठवतं ना? आता तिला तुझी गरज आहे, तिच्यासोबत तू वेळ घालवलाच पाहिजे. असं सगळं करत ती आईला जाण्यासाठी तयार करते. सुप्रिया परत कार्तिकला मेसेज करते, घरी कोणी नाही आहे. तिला लगेच कॉल येतो. सुप्रिया कॉल उचलते. कुठे होतास तू? तुझ्या घरी कोणीच नाही? कार्तिक विचारतो. सुप्रिया हसते. आहेत, सगळे आहेत. काय काम आहे तुला माझ्या घरी? ती त्याची मजा घेते. कार्तिक बोलतो, मी येऊ? मी येतो. अरे बाबा थांब, सगळे आहेत अजून घरी, मी सांगते मग ये. कार्तिक, मी निघतोय बोलून कॉल ठेवतो. सुप्रिया आता टेन्शनमध्ये येते. तिच्या आईची अजून तयारी चालू असते. वडील कार बाहेर पार्क करून वाट बघत असतात. सुप्रिया तिच्या आईच्या मागे लागून तिला कारमध्ये बसवते आणि ते निघून जातात. सुप्रिया गेट बंद करते आणि आत येते. तोच तिला बाईकचा आवाज येतो. तिचे हार्टबीट वाढतात. बाईक पार्क करून कार्तिक आत येतो. सुप्रिया कोणी बघते का याचा अंदाज घेते आणि कार्तिकला पटकन आत यायचा इशारा करते. कार्तिक आत येतो आणि तिचं घर बघून चक्रावून जातो. खूप सुंदर सजवलेलं, नीटनेटकं, प्रत्येक गोष्टीत त्याला श्रीमंती दिसून येत असते. हे बघून त्याला स्वतःचं घर आठवतं आणि हसू येतं. सुप्रिया विचारते, काय झालं हसायला? कार्तिक काही नाही म्हणून मान हलवतो. कार्तिक तिच्या मागे जात असतो. ती किचनमध्ये जाते आणि त्याला विचारते, ऑरेंज ज्यूस पिणार का? फ्रेश आहे. कार्तिक हो बोलतो. ती त्याला ज्यूसचा ग्लास देते. कार्तिक तिला विचारतो, अचानक कुठे गेले तुझे पॅरेंट्स? सुप्रिया सांगते, अरे माझी एक आजी आहे, म्हणजे माझ्या आईची मावशी, तिची तब्येत ठीक नाही आहे, ती हॉस्पिटलमध्ये आहे, तर ते तिला भेटायला गेलेत. कार्तिकला ऐकून आनंद होतो की इतक्यात तरी ते परत येणार नाही. सुप्रिया त्याला छेडते, तू तर बिझी होतास ना, मग कसं काय आला? तुला परत लवकर जावं लागेल ना? कार्तिक हसतो आणि तिच्या डोळ्यात बघून बोलतो, एवढा काही बिझी नव्हतो, सकाळी असतो थोडा रश. तुझी काळजी वाटली, तुला एकटीला भीती वाटेल म्हणून मग मी आलोय. प्रिया लाजते, हो का? मला काही भीती वगैरे नाही वाटत, इतके वर्ष एकटी मी बाहेर राहिली आहे. कार्तिक बोलतो, चालेल जातो मग मी. काही गरज नाही, थांब थोडा वेळ बोलून सुप्रिया हसते.
बोलता बोलता सुप्रिया त्याला तिच्या रूमकडे घेऊन जाते. सुप्रिया त्याला विचारते, तुला भूक लागली आहे का? थोड्या वेळाने खाऊया, कार्तिक म्हणतो. सुप्रियाची खोली स्वच्छ आणि नीटनेटकी होती. भिंतीवर कुटुंबाचे काही फोटो लावलेले होते आणि खिडक्यांना छान गुलाबी रंगाचे सुंदर पडदे लावलेले होते. खोलीत एक शांत आणि गोड वातावरण जाणवत होतं. कार्तिकला परत स्वतःची रूम आठवते. बराच वेळ सुप्रिया कबर्डमध्ये काहीतरी शोधत असते. कार्तिक तिला विचारतो, एवढं काय शोधतेस? सुप्रिया शोधण्यात व्यस्त असते आणि शेवटी तिला तो अल्बम मिळतो ज्यात तिच्या सगळ्या आठवणी असतात. ती त्याच्या बाजूला जाऊन बसते आणि त्याला एक एक फोटो दाखवायला लागते. अगदी लहान बेबी असल्यापासूनचे पिक्स त्यात असतात. ती त्यांना लपवते, पण कार्तिक कुतूहलाने तिच्या प्रत्येक पिक सोबतच्या आठवणी ऐकत असतो. इथून बाहेर गेल्यावर तिचे यू एसचे मित्रमैत्रिणी, तिने भाग घेतलेल्या इव्हेंट्स असे सगळे फोटोज आणि त्यासोबतच्या आठवणी ती त्याला सांगत असते. त्याच्या शाळेतला ग्रुप फोटो पण त्यात असतो. कार्तिक त्याच्या मोबाईलमध्ये त्याचा पिक घेतो. पिक घेत असताना सुप्रिया कार्तिकच्या खूप जवळ असते. तिच्या हाताचा स्पर्श त्याला जाणवतो. ती काय बोलते आहे याच्याकडे त्याचं लक्ष पण नसतं. सुप्रियाला पण बडबड करताना हे जाणवतं आणि ती लाजते आणि उठून लांब जाते. सुप्रिया, चल तुला भूक नाही लागली का? जेवून घेऊया. कार्तिक पण मिश्किल हसतो आणि ते जेवायला बसतात. कार्तिकला आठवतं त्याचा टिफिन बाईकच्या कॅबिनेटमध्ये आहे. तो घेऊन येतो आणि जेवायला बसतात. कार्तिक तिला घास भरवतो आणि म्हणतो, तू ही भाजी खाल्ली आहेस का? ती खाते आणि लाजते. तिला कळतं कार्तिकचं काय चाललंय. सुप्रिया पण त्याच्या डब्यातनं जेवते आणि तिला ते खूप आवडतं. ती पण त्याला घास भरवते. तो पण तिच्या डोळ्यात बघून स्माईल करतो. जेवून झाल्यावर ते सोफ्यावर बसून असतात आणि कार्तिक तिला सांगत असतो की इथे फिरायला जाण्यासाठी खूप ठिकाण आहेत आणि आपण हळूहळू सगळं एक्सप्लोअर करूया. वेगवेगळ्या हिल स्टेशन आणि बघण्यासारख्या ठिकाणांबद्दल खूप इंटरेस्टने तिला सांगत असतो. पण थोड्या वेळाने त्याला लक्षात येतं की सुप्रिया झोपी गेली आहे. ती त्याच्या खांद्यावर डोके ठेवते आणि शांत झोपून असते. झोपेत पण ती एकदम सुंदर आणि निरागस दिसत असते. कार्तिक पण डोळे बंद करतो आणि सुखद झोपेत जातो. त्याला इतकी शांत झोप बरेच दिवसात आली नसते.
अर्ध्या तासानंतर सुप्रियाला गेटचा आवाज येतो आणि ती झोपेतून एकदम जागी होते. तिला आई परत आल्याचं कळतं. ती लगेच कार्तिकला उठवते. सुप्रिया, कार्तिक अरे आई आली, उठ. कार्तिक गाढ झोपेत असतो. त्याला थोडा वेळ लागतो समजायला. तो विचारतो, पण ते तर नागपूरला गेले होते ना, इतक्या लवकर कसे परत आले? सुप्रिया बोलते, I don't know, get up. तेवढ्यात डोरबेल वाजते. बाहेर तिची आई वडील सोबत बोलत असते. तुम्हाला कसं दिसलं नाही ते एवढं मोठं माकड? तिचे वडील तिला समजवतात, अगं ते अचानक समोर आलं कारच्या, मला कसं दिसणार? आतमध्ये सुप्रिया फुल टेन्शनमध्ये असते. परत बेल वाजते. कार्तिकला पण काय करावं सुचत नाही. मग सुप्रियाला शेवटी आयडिया येते, तू मागच्या भिंतीवरून टेरेसवर जा. कार्तिक बोलतो, अगं पण माझे शू बाहेर आहेत डोरच्या. सुप्रिया म्हणते, असं कर, तू पहिले वर जा, मी त्यांना आत घेते, मग तू शू घे आणि लवकर जा. तो सांगितल्याप्रमाणे सुप्रियाच्या मागे जातो आणि वर चढतो, पण क्षणभर थांबून परत खाली येतो आणि सुप्रियाच्या कपाळावर ओठ टेकवून हळूच एक किस करतो आणि परत वर चढतो. सुप्रिया लाजते आणि हसून त्याला पागल बोलते आणि धावत समोर जाऊन दार उघडते. आई वडील आपसातच वाद करत असतात. तुझ्या बाबांच्या गाडीसमोर ना अचानक एक माकड आडवं आलं. सुप्रिया हे ऐकून थोडंसं घाबरते आणि विचारते, अरे बापरे, कसं काय? तिचं अर्ध लक्ष बाहेरच असतं. कार्तिक जिन्यावरून खाली वाकून येत असतो. तिचे वडील सांगायला लागतात, माझी काहीही चूक नाही आहे, ते अचानक आलं समोर आणि त्यांना काहीही होत नाही, त्यांना सवय असते. कारच्या हेडलाईट फुटल्या त्याचं काही नाही हिला, आता हेडलाईटशिवाय रात्री ड्राईव्ह कसं करणार? सुप्रिया दोघांनाही शांत करते आणि बसवते. कार्तिक त्याचे शूज घेऊन बाहेर गेला असतो आणि बाईक काढून जाताना सुप्रियाला बाय करतो. ती पण त्याला चोरून बाय करते. तिच्या चेहऱ्यावर गोड हसू असतं. तिला कार्तिकनी केलेला फोरहेड किस आठवत असतो.
नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.